Maratha आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाष्य केलं आहे. सगळ्या मागण्या मान्य झाल्यात, पण आरक्षणाची मागणी मान्य झाली नाही. विजयोत्सव साजरा झाला, पण मनोज जरांगे पाटील यांना कोणता विजय मिळाला, असा सवाल राज ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील यांना केला आहे. तर आनंद व्यक्त करत होतात, मग पुन्हा उपोषण कशासाठी, असाही सवाल त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना केलाय. येत्या 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा उपोषणाला बसणार आहेत, अशी त्यांनी घोषणा केली. यावर राज ठाकरे म्हणाले, लोकांसमोर मी सांगितलेलं हे होणार नाही, राज्य सरकार निर्णय घेऊ शकणार नाही. जरांगे पाटील उपोषणाला बसले तेव्हा बोललो होतो हे होणार नाही, हा टेक्निकल विषय आहे, कायदेशीर बाबी आहेत, हा निर्णय राज्य सरकार घेऊ शकणार नाही, त्यासाठी सुप्रीम कोर्टात जावं लागेल. पण मुख्यमंत्री त्या दिवशी तिथे गेले, विजयोत्सव साजरा झाला, पण नक्की कोणता विजय मिळाला? मराठा बांधवांना कळलं का काय झालं? विजय झाला, मग परत उपोषणाला कशाला बसता, असे अनेक सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केले आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.